मध्ये त्यांचं स्वागत करायचे. खुर्ची देऊ तुम्हाला. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये पाहुण्यांचं स्वागत करायचंय बरं का. या ठिकाणी पक्षाचा भेद विसरून फक्त हिंदुत्वासाठी जमा झालेल्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत. हे सुशांत, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची या ठिकाणी पुष्पहार घालून पूजन होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. वरती येऊ नका कोणी, वरती मागे नका येऊ. हे त्या आखाड्याचे महामंडलेश्वर आहेत, त्यांना एक वरती घ्या. नाही नाही, महामंडलेश्वरांना वरती घ्या फक्त. महामंडलेश्वरांना वरती घ्या, महामंडलेश्वरांना. मागचे सगळे पुढे या. आणि नानीताई, बाकीचे सगळे महिलांच्या मागे तुम्हाला जागा केलेली आहे, तळवटे त्या ठिकाणी जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, जय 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 भवानी. वरती कोणीच नाही, वरती कोणीच नाही, वरती एकही नाही कोणी. बस बस. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पूजा संपन्न होत आहे, पुष्पहार झालेला आहे. सईताई नगरकर आपल्याला विनंती आहे स्टेजवरती यायचे. रसिकाताई वरुडकर आपल्याला विनंती आहे स्टेजवरती यायचे. बरं का, या ठिकाणी वेळेचं बंधन आहे. सईताई नगरकर आपल्याला विनंती आहे स्टेजवरती यायचे. ऐका, फक्त दोन जण, महामंडलेश्वर आणि सईताई या. त्यांना एक एक ते पिवळं. मला जागा द्या.
मागचे सगळे पुढे या, मागचे सगळे, सगळे पुढे या. गौरीताई, हो गौरीताई, सगळ्यांना घेऊन जाऊ का तिथे जाऊ. सगळे मागचे पुढे, कुणालाच वरती येऊन द्या. चला, सगळ्यांना विनंती आहे, या ठिकाणी शांत बसायचे. आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. या ठिकाणी अहिल्यानगरचे आमदार संग्राम भैयाजी जगताप साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवायच्यात. या ठिकाणी हिंदू धर्माचा बुलंद आवाज महाराष्ट्राचे मंत्री माननीय श्री गोपीचंदजी पडळकर साहेब उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवायच्यात. या ठिकाणी जगद्गुरु स्वामी हेमांगी सखीजी महाराज उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवायच्यात. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवायच्यात. सर्व किन्नर समाजाच्या वतीनं या ठिकाणी जवळजवळ 250 ते 300 या ठिकाणी कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे सगळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. मागचा कालवा बंद करा, कोणीच येणार नाही, कोणीच नाही, वरती कोणीच नाही. या ठिकाणी रसिकाताईजी वरुडकर यांना विनंती आहे, आपण आपल्याला 5 मिनिटं वेळ देण्यात येतोय, 5 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचे. या लवकर. Hello hello.
सगळ्यांचे हात खांद्याजवळ. जय श्रीराम, जय जय श्रीराम, नमः पार्वती पते, हर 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 हर. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, शिवपुत्र धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. आज या ठिकाणी उपस्थित या भगव्या छायेखाली उपस्थित राहिलेले माझे सर्व बंधू आणि भगिनी, स्टेजवर उपस्थित असलेले माझे सर्व भगवाधारी बंधू, आपल्या सगळ्यांना आज ज्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो आहोत यासाठी तुमच्या सगळ्यांना एक सांगणं. आपल्या यवत गावातील नीलकंठेश्वर मंदिर, महादेवाचं मंदिर, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकची विटंबना करण्यात आली. साहेब, मी तुम्हाला एक सांगते, 2013 पासून मी इथं हिंदू धर्माचं काम करतेय. आपल्या हिंदू धर्मामधला नियम आहे, कधीच आपण सगळ्यात आधी शस्त्र उचलत नाही, पण अंगावर कोणी आला तर त्याला सुट्टी पण आपण कधी देत नाही.
ज्या सय्यद नावाच्या ज्या जिहादेनी हे कृत्य केलं, तो 3 दिवस आधी जमातीला जाऊन आलेला होता. जमातीला जाऊन येऊन हे कृत्य केलं. माझ्या छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची, अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची त्यांनी विटंबना केली. मग ह्या मागे एक प्रश्न उपस्थित होतो, या अखंड हिंदू राष्ट्रामध्ये एवढंच नव्हे तर ह्याच प्रकरणाबरोबर वरवंड ह्या गावामध्ये महादेवाच्या मंदिरातील महादेवाच्या लिंगाची देखील तोडफोड करण्यात आलेली आहे. हे सगळं करणारे ह्या जिहादी वृत्ती जन्माला येतात कुठून? ह्यांच्या माग सपोर्ट कुणाचा, यांचा मास्टर माइंड कोण, याचा सखोल चौकशी ह्याची केली पाहिजे. या जिहाद्याला पकडलं, आज पहाटे ह्या जिहाद्याला पकडलं. हा 3 दिवस गावात होता, हा 3 दिवस गावातच होता, गावाच्या बाहेर हा नव्हता. ह्याच्या अंगावर गुन्हा करताना वेगळे कपडे होते, पकडला त्यावेळेस ह्याच्या अंगावर कपडे वेगळे होते, ह्याला डबे पुरवले जायचे. मग ह्याच्या माग ह्याला सहकार्य करणारे मास्टर माइंड कोण? त्याला पकडलंय, 153A अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा कठोरात कठोर दाखल करावा. साहेब, तुम्ही आमच्यासाठी पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागं कायम खंबीर आहे. कारण का, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जय जय श्रीराम, जय श्रीराम. आज हे जे प्रकरण घडलं हे हितवरच थांबत नाही. आमच्या गावामध्ये रस्त्याच्या पलीकडे जे आपले तुकाई देवीचं तुळजा भवानीचं मंदिर आहे, त्याच्या पलीकडे साहेब एक जुनी मस्जिद आहे. आज आमच्या गावामध्ये 7 मशिदी झाल्यात या अनधिकृत आहेत, 10 आहेत, वाढत चालल्यात मशिदी. ह्याच्या मागचे एक हे की ह्या लोकांची छोटी छोटी दुकानं आहेत, किराणा मालाची दुकानं आहेत, छोट्या टपऱ्या आहेत. आपण किती कष्ट करतो त्यावेळेस आपल्या स्वप्नांचं घर साकार होतं. ह्यांच्या छोट्या छोट्या टपऱ्यांमधून ह्यांना निधी येऊन मोठ्या मोठ्या मशिदी उभ्या राहतात कशा? ह्यांना येणारा निधी हा कुठून येतो? ह्याच्या मागे प्रशासनाने सखोल चौकशी केली पाहिजे.
लव जिहादची प्रकरणं इथं मोठ्या प्रमाणात घडतात. लव जिहादची प्रकरणं दाबली जातात. ज्यावेळेस आमच्यासारखे हिंदू बांधव प्रकरण हे सहकार्य करतात आपल्या बहिणींना ह्याच्यातून बाहेर काढण्यासाठी, त्यावेळेस साहेब आमच्यावर दबाव आणला जातो, आम्हाला थांबवलं जातं. आमच्या घरात धमक्या जातात की घर तुमच्या पोरीला थांबवा, तुमच्या पोराला थांबवा, नाही तर तुमचे संसार उद्ध्वस्त करू. या सगळ्या मागं सखोल कारवाई साहेब तुमच्या आशीर्वादाने झाली पाहिजे. तुम्ही फक्त साथ द्या, तुमच्या पाठीमागं साहेब आम्ही सावलीसारखे उभे. फक्त धर्मासाठी एक पाऊल तुमचं पडले, आमची चार पावलं तुमच्यासाठी असतील, हा शब्द आहे माझा हिंदूंकडून. काय त्या संग्रामबाई यांनी काम केलं राव, आपल्यात ताकद नव्हती एवढी. काम करून भगवाधारी झाले साहेब, मशिदीवर झेंडा लावला. साहेबांनी पाऊल उचललं नाही, साहेबांनी आधी पाऊल उचललं नाही, अंगावर आला ते शिंगावर घ्यायची ताकद ही हिंदूंमध्ये आहे. साहेब अल्फा म्हणून मशीद आहे आमच्या इथं. 26/11चे जे अतिरेकी आहेत ते तिथं राहून गेलेले आहेत साहेब. पोलीस प्रशासनाला सुद्धा ही गोष्ट माहिती आहे साहेब. मग ह्या मागे एवढ्या सगळ्या घटना होऊन सुद्धा ह्या मशिदी राहतात कुठं, ह्यांना येणारा निधी येतो कुठून? ही सगळी सखोल कारवाई झाली पाहिजे. आज आमच्या गावातली एक भगिनी आहे काटम म्हणून, 5 वर्ष लव जिहादचं प्रकरण, तिच्याबरोबर लग्न केलं, तिच्याकडून पोरा पैदा करून घेतली साहेब, तिला रस्त्यावर सोडले त्या पोरीला. आज आमच्या गावचे मुसलमान एक जिहादी वृत्तीची एक सरपंच होती, तिच्या मुलाने आज हिंदूंची एक मुलगी पळून नेली. लव जिहादची प्रकरणं वाढत चालली आहेत साहेब. गोरक्षणाचा विषय येतो, माझ्या सर्व बांधवांना एक विनंती आहे, जेव्हा जेव्हा गोरक्षणाचा विषय येतो, शेतकरी बांधव आहेत इथं मोठ्या प्रमाणावरती, तुम्हाला जर तुमच्या गायी सांभाळणं होत नसतील, तुमची जनावरं सांभाळणं होत नसतील ना, तर आणून द्या, आम्ही सांभाळतो. पण त्याला 2 रुपयासाठी कसायाला विकू नका. ह्या सगळ्या गोष्टींची सखोल कारवाई होत असताना हा साहेब, हा जेवढा माझा हा गावकरी बांधव आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जेवढा हा समाज आलेला आहे ना, हा समाज माझ्या राजासाठी भगव्या छायेखाली आलेला समाज आहे. या कधीच बांधवांनी कधी आधी पाऊल उचललेलं नाहीये की तुम्ही वेगळे तर आम्ही वेगळे, हे पाऊल ह्या बांधवांनी कधीच उचललेलं नाहीये. जर इथं सगळेजण एका ताटात खात होते तर माझ्या राजांची विटंबना करायची त्याच्यात धमक आली कुठून? आणि त्याच्यात धमक वाढली म्हणून आज माझ्या गावातला प्रत्येक हिंदू बांधव आणि मोठ्या प्रमाणावर आज भगिनी जागी झालेली आहे. का तर ते जिहाद्याला शिक्षा कठोरात कठोर ही झाली पाहिजे. ह्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण एक आलो आहोत.
आज आमच्या गावामध्ये स्टेशन रोडला एक मस्जिद आहे. महिन्यातून दोन वेळा रात्रीच्या तिथं रात्र रात्र शेकडोंनी ह्यांच्या गाड्या असतात. मग तिथं नक्की चालतं काय? आज इथली ऊसाची गुऱ्हाळे आहेत, जिथं युपी बिहारवाली कृत्य करून आलेली आहेत गुन्हेगारी क्षेत्रातून. आज जर सगळीकडे शोध घेतला ना साहेब, ही लोक इथं हत्यारं पुरवतात आहेत. ही प्रकरणं येत आहेत कुठून? ह्यांच्या मागचा मास्टर माइंड कोण? ह्यांना पोचतंय कोण? ह्या सगळ्या गोष्टींची सखोल कारवाई आणि सखोल चौकशी ह्या माझ्या विठुरायांनी, या पोलीस प्रशासनाने करावी, एवढीच माझी त्यांना हात जोडून विनंती आहे. साहेब, जेवढी आपल्यात धमक नाहीये ना आता इथं हिंदू राष्ट्र निर्माण करायची किंवा हे लव जिहाद, हे गोरक्षण, ह्या गोष्टींना आळा आणायची जेवढी आपल्यात धमक नाही ना, हे जे खाकी वर्दीतले विठुराय आहेत ना, एकदा जर का कमरेवर हात ठेवून उभे राहिले ना, एका तासात सगळं चौपट करून टाकतील, एवढी धमक यांच्यात आहे. तुम्हाला सहकार्य आम्ही करतो ना, जीव इटला राहतो. या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलो, ज्या राजाने आम्हाला ताट मानानं जगायला शिकवलं, ज्या शंभू राजाने आम्हाला ताट मानानं जगायला शिकवलं, त्या महाराजांच्याच महाराष्ट्रात आज त्यांच्यासाठी मोर्चे काढायला लागतायत. ह्याच्यासारखी खंत कुठली? जागे व्हा. ह्याच्यासाठी एकच गोष्ट आहे, आपल्या मुलींना आपल्या मुलांना जाग करा. आपल्या मुलींना आपल्या मुलांना जाग करा. आपली मुलगी बोलतीये कुणाबरोबर, जातीये कुठे, तिच्या मैत्रिणी कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी करा, त्याच्यावरती लक्ष ठेवा. मगाशी कानावर आलं, इथं 50-50 वर्षाचे, इथं झोपडपट्टी आहे इंदिरानगर आणि ही एक सहकारनगरची साहेब. इथं 4-5 वर्षामध्ये बाहेरून आलेली संख्या भरपूर वाढलेली आहे आणि विशेष म्हणजे हे इथं वोटिंग सुद्धा करतायत. बाहेरून आलेल्यांची संख्या इथं जास्त प्रमाणात वाढली. इथं रेशनिंगच्या दुकानावर कब्जा ह्यांचा. आपल्यांनी तिथं भीक मागत जायच्या. फक्त सगळ्यांना एकच विनंती आहे, हा गाव भगव्याचा आहे, हा गाव हिंदूंचा आहे. परत एकदा हा गाव जो भगवा होता तो पुन्हा एकदा भगव्यानी फडकलाच पाहिजे, एवढीच एक सगळ्यांना आशा आणि विनंती निर्माण करते. आता पुढचं मार्गदर्शन तर आता हे उभे राहिलेले आहेत, हे बसलेले मंडळी आहेत ना, हे लय कणखरपणे करतात. माझं ऐकून काय होणार नाही, पण त्यांचं ऐकलं ना अजून रक्त सळसळ सळसळ करत. आणि एवढी मी ग्वाही सगळ्यांना देते. मी पुण्यातल्या ऋतुजा ताईच्या मोर्चाला साहेब होते तुमच्या पुढं, मी ऐकलं साहेब, खरंच तुम्हाला साष्टांग दंडवत करते. तुमच्यासारख्या नेत्यांची लय गरज आहे साहेब, लय म्हणजे लय गरज आहे. 2013 पासून काम करतोय, पण आज कुठंतरी ते काम आमचं फळाला आल्यागत वाटतंय साहेब.
आणि खरंच पुन्हा एकदा एक घोषणा द्या, ही अखंड दौंड तालुक्यात नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झाली पाहिजे. जो हिंदू हित की बात करेगा, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, हिंदू धर्म की, गो माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. मला इथं बोलण्याची संधी दिली त्यामुळं मी अखंड महाराष्ट्राचे गावकऱ्यांचे आणि इथं स्टेजवर उपस्थित असलेल्या सगळ्यांनी माझं बोलणं ऐकून घेतलं. आपल्या सगळ्यांची मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.